हे गण्या, ऐक ना, म्हाताऱ्याची मजा घ्यायची का?
हो, माय मी तर लय बोर व्हायला लागलंय, पण माय मी करायचं काय रे?
अरे ट्रेनची चेन ओढू आणि म्हाताऱ्यावर नाव घालून मायचा दाना.
अरे नाही नाही, उगं काही झालं तर?
त्या मायचा दाना तुझ्या मजा घ्यायची का नाही? आणि काय झालंच ना, हे पाय कॅश वीस हजार रुपये माझ्याजवळ, माय मी दोन हजार रुपये फेकून मारून पोलिसाच्या तोंडावर.
हा, ठीक आहे ठीक आहे, कर. माय मी तर होऊ दे जे व्हायचं ते.
कोणाची माय सटसट करायला लागली रे? कोण वळली चेन?
ह्या आजोबानं.
काय हो, तुम्हाला माहित नाही का विनाकारण चेन वळली तर जुर्माना भरावा लागते म्हणून? हा.
साहेब, ते काही मला माहित नाही, पण म्या चेन वळली याचं कारण असं आहे की म्या आताच बाजारात दोन बोकडे इकले बा शेळीचे, त्याचे पैसे घेऊन घरी जाऊ लागलो तर या पोरायनं मला मारलं आणि मग सगळे पैसे घेतले बा. पहा, त्याच्या खिशात वीस हजार रुपये असतील, पहा तुम्ही पहा.
असं? अरे छाटूंची हा? अरे, इकडे.
हो साहेब, अब ते म्हणजे
चुप. हो दे. अं, बापू, हे घ्या तुमचे पैसे.
धन्यवाद साहेब, तुमचे लय उपकार झाले. आता घरी मटणच घेऊन जातो पहा.
काळजी घ्या. आणि अरे तुमच्या मायचा बोकुड हाणला तुमच्या. चला चला.
हा.